केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. विद्यार्थ्यांनी विविध उपक्रमांद्वारे शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. वसमत शहरातील तुळजाई ग्रामीण विकास संस्था संचलित केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून शिक्षकांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा प्रातिनिधिक स्वरूपात गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. काही विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकांबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली.
यांची जयंती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक विचारवंत तसेच तत्वज्ञ आणि विद्यार्थीप्रेमी होते.
त्यामध्ये चंचल खराटे,
त्यामुळे त्यांच्या या अपार प्रेमामुळे त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त एक पेन, एक खडू किंवा एक फळा किंवा कागद वापरून जगाच्या कानाकोपऱ्यातील ज्ञान हे शिक्षक हे आपल्या विद्यार्थ्यांसमोर मांडणारे हे केवळ एक शिक्षकच असू शकतात. शिक्षकाजवळ असणारी शिकवण्याची कला व आपल्याला समजेल अशी क्षमता फक्त ही केवळ शिक्षकाजवळ असू शकते. शिक्षक हा केवळ विषयाचा नसतो, तर तो विद्यार्थ्याचा असतो आणि म्हणूनच तो आपल्या जीवनाला आकार देतो आणि आपल्याला घडवण्याचे काम, प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचे काम, त्याच्या आयुष्याला आकार देण्याचे काम हा एक शिक्षक करत असतो. त्यामुळे पुन्हा एकदा सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
बसावं आणि झाडाखाली बसल्यानंतर तेथेच एखादा विंचू निघावा. विंचवाला मारण्यासाठी तिथलाच एखादा दगड उचलावा आणि दगड घेऊन दगडाखाली एखादा साप निघावा. सापाला बघून धावत सुटावं. धावता धावता एखाद्या विहीर दिसावी आणि त्या विहिरीत उडी मारावी. विहिरीत उडी मारल्यानंतर कळावं की त्या विहिरीत मगर आहे. मगरीला पाहून पुन्हा वर यावं. पुन्हा वर आल्यानंतर एखादा वाघ दिसावा. वाघाला बघून पुन्हा एखाद्या झाडाच्या फांदीवर चढावं आणि झाडाच्या फांदीवर चढल्यानंतर पुन्हा एखादा मोहूळ दिसावं. त्याच तिथलंच ते मोहूळ उठावं आणि त्याच मोहूळचा एक थेंब आपल्या तोंडात पडावा. याचप्रमाणे गुरुदेव ढोणे आणि दिव्या देशमुख आणि असे कित्येक लेकरं IAS IPS बनत आहेत. कशामुळे बनत आहेत हे का स्वतःच्या मेहनतीमुळे, परंतु यांना आयुष्यामध्ये जे मार्गदर्शन करणारे असतात ते म्हणजे आपले शिक्षक असतात. मग आज आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. खरं तर आपण 5 सप्टेंबरला साजरा करतो, परंतु काही कारणास्तव हा कार्यक्रम रद्द झाला होता, त्यामुळे आज आपण हा कार्यक्रम साजरा करत आहोत. तर हा शिक्षक दिवस आपण का साजरा करतो? तर आपल्या देशाचे जे उपराष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती जे होते ते म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जेव्हा लेकरं काय करत होते, वाढदिवस साजरा करणार होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा वाढदिवस तुम्ही साजरा करणे जोगी तुम्ही ना माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करा, त्यापेक्षा मला फार आनंद होईल. यामुळे आपण हा शिक्षक दिन साजरा करतो. तरी शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक गोविंद कर्वे यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना शिक्षकांचं महत्त्व सांगितलं.
जेथे जीवनातली मोठी जर गोष्ट निर्माण करण्याचा ते निर्माण करण्याची प्रवृत्ती कोणाकडे असेल तर त्या शिक्षकाकडे.
म्हणून आता शिक्षकाचं एक तुम्हाला साधं उदाहरण देतो, कारण तुम्ही मला संयोजकांनी आधी सांगितले की वेळ जास्त घेऊ नका, पण तुम्हाला 2 ते 3च गोष्टी मी या ठिकाणी सांगतो की टीचर, बरोबर आहे, TEACHER, teacher, T is nothing but the timing, म्हणजे शिक्षक हा टायमाचा बांधील असतो. E is nothing but the education, शिक्षण त्याचं तर असतं, त्याच्याशिवाय तो टीचर.
क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक पावडे सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना याप्रमाणे आपले विचार मांडले.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाईजी फुले, जगद्गुरू राष्ट्रसंत तुकोबाराय महाराज, ज्या ज्या साधू संतांनी आज 5 सप्टेंबर होऊन गेलेला आहे, शिक्षक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या शिक्षक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेल्या सर्व आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य जगताप सर, सांस्कृतिक विभागाचे प्रमुख कर्वे सर, माझे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू आणि भगिनींनो, तसेच विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना सर्वप्रथम या ठिकाणी शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. कारण माझा आवाज बसलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. जे काय रंजले गांजले त्याशी मने ओळखावा, देव तेथेची जाणावा. गोरगरिबामध्ये रंजलेल्या गांजलेल्या लोकांमध्ये देव शोधणारा माणूस आपल्याला दिसला पाहिजे. जो माणूस अखंडभर आपल्या सेवेमध्ये राहतो, आपल्याला ज्ञान देण्याचं काम करतो, जे काही तुम्हाला देता येईल तुम्हाला देण्याचा प्रयत्न करून तुम्हाला अज्ञानाकडून सज्ञानाकडे नेण्याचं काम करतो, अशा या गुरुच्या चरणी नतमस्तक होणं आज आपलं पहिलं कर्तव्य आहे. कारण गुरु आपला सर्वात मोठा आदर्श आहे. आईवडील आपले सर्वात मोठे गुरु आहेत, त्याच्यानंतर शिक्षक आपला गुरु आहे. आईवडील आपल्याला लहानाचं मोठं करतात, आपल्याला इथपर्यंत पोहोचतात, पण त्याच्या पुढचा मार्ग जो आपल्याला दाखवणार आहे तो म्हणजे आपला गुरु आहे. आपल्याला ज्या मार्गाने जायचं आहे तो मार्ग दाखवणारा जर आपल्याला दिसला नाही, वाटेत भेटला नाही, तर तो आपल्याला मार्ग सापडणार नाही. जगामध्ये अनेक मार्ग आहेत, पण कोण्या मार्गाने जायचंय त्याचं ज्ञान देणारा आपल्याला गुरु, अशी त्या गुरुच्या चरणी नतमस्तक होणं आपली गरज आहे. कारण सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं नाव फक्त आपण ऐकतो. देशाचे पहिले उपराष्ट्रपती, दुसरे राष्ट्रपती, ज्यांचा जन्म तामिळनाडूमध्ये झाला आणि हळूहळू शिक्षण घेत शिक्षण घेत जेव्हा त्यांनी अध्यापनाच्या कार्याला सुरुवात केली आणि जवळजवळ 45 ते 48 वर्ष ज्यांनी आपल्या सातत्यानं समाजाची सेवा करण्यास किंवा ज्ञान देण्याचं काम केलं, त्या गुरुच्या चरणी नतमस्तक होण्याचा योग आज आपल्याला आलेला आहे. शिक्षक दिन का साजरा करतो किंवा का करावा, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जेव्हा ते राष्ट्रपती झाले, शिक्षणातून शिक्षण घेत घेत शिकवत शिकवत जेव्हा राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले, तर त्यांच्या सोबतच्या सहकाऱ्यांनी किंवा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी त्यांचा जन्मदिवस साजरा करण्याचं एक त्या ठिकाणी ठरवलं. तर त्यांनी सांगितलं, बाबा माझा जन्मदिवस साजरा करू नका, तर माझ्या रूपाने देशातल्या सर्व शिक्षकांचा हा शिक्षक दिन म्हणून साजरा करा. का तर देशातल्या प्रत्येक शिक्षकाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. देशातला आदर्श शिक्षकच असतो. शिक्षकाला जर मान सन्मान नाही मिळाला तर तो आदर्श पिढी कसा घडवणार? म्हणून देशातला सर्वोच्च जर कोणी असेल तर तो म्हणजे गुरु आहे, शिक्षक आहे. त्याला मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, म्हणून त्याच्या नावानं हा शिक्षक दिन साजरा करा असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून हाच आदर्श घेऊन आपण आजपर्यंत इथपर्यंत आलेले आहोत. परंतु आपल्यात काय झालेलं, आता काळ बदलला, परिस्थिती बदलली, विचार बदलले, माणसे बदलली. आता अनेक प्रकारचे गुरुजीने सांगितल्याप्रमाणे आमच्या ज्येष्ठ साहित्यिक आपले कवी राजेगोरे सरांनी सांगितलं, 3G आला, 4G आला, 5G आला, पण गुरुजी अजून गेला नाही. गुरुजी इथंच आहे, गुरुजी राहणारच आहे. जोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये गुरुजीचं स्थान अव्वल आहे, अढळ आहे, तोपर्यंत आपल्याला कोणीच रोखू शकत नाही. जगात किती क्रांती होऊ द्या, काही होऊ द्या, पण गुरुजी आपल्यासाठी अमूल्य आहे. भले काही चुकलं असेल, रागावले असतील, पण ते आपल्या भल्यासाठी रागावले असतील, आपल्याला चांगला मार्ग दाखवला असेल. आम्ही कधी कधी तुमच्यावर रागावतो, शिव्या देतो, खरं मान्य आहे, पण ते तुम्हाला चांगल्या मार्गाने चालण्यासाठी आम्ही सतत तुम्हाला मोटिवेट करीत असतो. पण आता आपले बी काय त्या ठिकाणी भाग आहे विद्यार्थी म्हणून. विद्यार्थी कसा असावा? शिस्तप्रिय असावा, त्याचबरोबर त्याच्यामध्ये काही गुण असले पाहिजे. आता आम्हाला सांगतात शिस्त, क्षमता आणि कर्तव्य, या तीन शब्दाचा अर्थ आहे. शिस्त असली पाहिजे, आपल्याकडे सगळ्या गोष्टीची क्षमता असली पाहिजे. क्षमता असून चालत नाही, तर ते निभावण्याचं कर्तव्य सुद्धा आपल्यात असलं पाहिजे. म्हणून जगाच्या पाठीवर गुरुला आढळ स्थान आहे. म्हणून प्रत्येकानं आपल्या आयुष्यामध्ये गुरुचा मान सन्मान जपला पाहिजे, त्या पदाची प्रतिष्ठा जपली पाहिजे, त्या पदाची गरिमा जपली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा संकट येतात, वादळे येतात, आपण हताश होतो, तेव्हा आपल्याला आयुष्यात मार्ग दाखवणारा माणूसच समोर घेऊन जातो. म्हणून या शिक्षक दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. किती जरी तुम्ही प्रयत्न केले तरी कुठेतरी आपल्याला गुरुचं स्थान महत्वाचं आहे. म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी आपल्या आयुष्याचा संघर्ष करत असताना, अनेक पदं भोगत असताना ते देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत पोहोचले. हा इतिहास, हा वसा आणि वारसा येणाऱ्या काळात तुम्हाला सुद्धा घ्यायचा आहे, आम्हाला सुद्धा घ्यायचा आहे. त्याचं नेतृत्व, त्याचं मार्गदर्शन, त्याने केलेलं काम आपल्याला आयुष्यभर त्या ठिकाणी प्रेरणादायी ठरणार आहे. म्हणून आपण त्यांच्या पावलावर आयुष्यामध्ये चालावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जात जाता एवढंच सांगतो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. म्हणून आयुष्यामध्ये अपयश आलं म्हणून लाजायचं नाही, यश येईपर्यंत थांबायचं नाही, सातत्याने प्रयत्न करायचे, एक ना एक दिवस आपला त्या ठिकाणी 100% येतो. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि ज्या संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, माझा मान सन्मान केला, त्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविद्यालयाचे प्राचार्य जगताप सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना शिक्षक दिनाच्या औचित्याने विद्यार्थ्यांनी दाखवलेला आदर आणि प्रेम हेच खरे शिक्षकांचे बक्षीस असल्याचे सांगितले.
ज्ञानदानाचे पवित्र
त्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित करत शिक्षण क्षेत्रात शिक्षकांची भूमिका स्पष्ट केली. गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारं एक गीत देखील त्यांनी यावेळी गायलं.
गुरुला दिले गेलेला आहे, ज्याला आपण आज शिक्षक असा शब्द प्रयोग करत असतो. आता विद्यार्थ्याला संस्काराची शिकवण देतात याचा अर्थ असा आहे, संस्काराची शिकवण दिली तर आपल्या हातून सत्कर्म घडत असत. सत्कर्म याचा अर्थ आहे सत म्हणजे चांगला कर्म आणि म्हणजे काम, म्हणजे चांगले काम. जेव्हा आयुष्यामध्ये आपल्या हातून सत्कर्म होतो, चांगले काम होतात, तेव्हा माणूस जीवनामध्ये मोठा होत असतो. आणि म्हणून हिंदू धर्माचे आहे आणि म्हणून मग भारतीयांचा खरा धर्म हिंदू धर्म आहे. आणि मग भारतीयांचा हिंदू धर्म आणि त्याचं जे काही सार्वत्रिक स्वरूप आहे, बहुजन सुखाय बहुजन हिताय, ही हिंदू धर्माची शिकवण आहे. अशा प्रकारचे विचार आपल्या लेखणीच्या माध्यमातून जगाला देण्याचं काम केलं. एवढंच नाही, त्यांनी जे जे काही पदव्या घेतल्या त्या पदव्या सर्व भारतातच घेतल्या. या परदेशात आता आपण म्हणतो की बा परदेशात जाऊन शिक्षण घ्यावं हे मोठेपणाचं लक्षण आहे, पण प्रत्येकाची विचार क्षमता, विचार करण्याची, पाहण्याची क्षमता हे भिन्न आहे. मी असं म्हणणार नाही की बा परदेशात जाऊन शिक्षण घेऊच नाही, घ्यायला पाहिजे. पण यांचं मत असं होतं की जे ज्ञान प्राप्त करण्यासाठी 7 जन्मही पुरणार नाही, एवढं ज्ञान या देशामध्ये असताना मी परदेशी नळाचं पाणी प्यायला कदापि जाणार नाही. मी परदेशात जाईल, दुसऱ्या देशात जाईल, कशासाठी? तर शिकण्यासाठी नाही, तर त्या ठिकाणच्या लोकांना शिकवण्यासाठी मी परदेशात जाईल. एवढा त्यांचा देशप्रेम होता, स्वतःवरचा विश्वास होता. एवढंच नाही, याच्या नंतरच्या कालावधीमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे की स्वतंत्र झाल्यानंतर या देशामध्ये लोकशाही राज्यव्यवस्थेची अंमलबजावणी झाली. आणि यावेळेस स्वतंत्र झाल्यानंतर अनेक लोकांना वाटू लागलं की या देशाची सर्वांगीण प्रगती व्हायची असेल तर अर्थ या जीवनाला वंदितो गुरु माऊली, गुरुजन नमितो तव पाऊली, गुरुजन नमितो तव पाऊली. संस्काराची शिकवण दिधली, सद्गुणांची कळी उमालली. संस्काराची शिकवण दिधली, सद्गुणांची कळी उमली. सत्कर्मांची वाट दाविली, सत्कर्माची वाट दाविली, ज्ञान शिधोरी झोळी भरली, राहो कृपा सावुली, गुरुजन नमितो तव पाऊली, गुरुजन नमितो तव पाऊली. ज्ञानदीप हा आमुचा उजळीला, दूर केले अज्ञानाला. ज्ञानदीप हा आमुचा उजळीला, दूर केले अज्ञानाला. घेऊ आदर्श तव जीवनाचा, वसा चालवू संस्काराचा, दस दिशा उजळली, गुरुजन नमितो तव पाऊली, गुरुजन नमितो तव पाऊली.
आता शिक्षकाचा आपल्याला एक म्हणता येईल की शिक्षक म्हणजे एक समुद्र आहे. शिक्षक म्हणजे एक समुद्र आहे, ज्ञानाचा साठा आहे, अनुभवाचा खजिना, प्रत्येक मनातील एक आदरणीय कोपरा आहे. याचा अर्थ नीट लक्षात घ्या, शिक्षक म्हणजे एक समुद्र आहे. आता समुद्र याचा अर्थ काय होतो विद्यार्थ्यांनो? समुद्र म्हणजे काय? पूर्ण समुद्र असं म्हणताय. समुद्र.
कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन प्राध्यापक राजेगोरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक मोहिते सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक व इतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.